कथेचं नाव आहे अलंकार. शालिनी, मालिनी आणि रुद्राणी या माझ्या चांगल्या मैत्रिणी. त्यापैकी रुद्राणी ही श्रीमंताघरची होती. आम्ही बाकी सर्वजणी मध्यमवर्गीय कुटुंबातील होतो. रुद्राणी ही स्वभावानं जराशी लाजाळू आणि शांत होती. शालिनी मात्र खूप बोलकी होती. तिचा स्वभाव मनमोकळा होता. मालिनी फार बोलकी नव्हती, तशीच अगदी शांतही नव्हती. तिचं लग्न एका खूप सधन कुटुंबात झालं होतं, पण त्यांच्या मालमत्तेच्या संदर्भात कोर्टात खटला चालू होता. पुढे त्या तंट्यात त्यांच्या मालकीची बरीच मालमत्ता गेली. एकंदरीत आम्हा सर्वांच्या आर्थिक परिस्थितीत फरक पडत गेला. तरीही आम्ही एकमेकींच्या घरी अजूनही जमत असतो. फक्त माझे कामाचे तास इतके विचित्र असतात की प्रत्येक वेळी मला जायला जमतंच असं नाही. पण त्याचा अर्थ आमची मैत्री आता कमी झाली आहे असा मात्र नाही. काळाच्या ओघात आपली अनेकांशी मैत्री होत असते, पण लहानपणीची मैत्री नेहमीच चिरस्थायी स्वरूपाची असते. मात्र आपल्याला मैत्री जर टिकवायची असेल तर आपण आयुष्यातील दोन तत्व समजून घेतली पाहिजेत. एक, पैशांच्या व्यवहारात नेहमी माणसानं चोख असलं पाहिजे. दुसरं म्हणजे कोणत्याही नात्यामध्ये प्रामाणिकपणा आणि मनमोकळेपणा असला पाहिजे. त्या दिवशी आम्ही मालिनीच्या घरी जेवायला जमणार होतो. मी जाता जाता वाटेत शालिनी आणि रुद्राणीला घेऊन जाणार होते. पहिल्यांदा मी शालिनीच्या घरी गेले. तिचं घर पाहून मला खूप आनंद झाला. आता ती लहानशा भाड्याच्या घरात राहत नव्हती. सदाशिवनगरमध्ये तिचा भला मोठा बंगला होता. बाहेरच्या बाजूला एक मर्सिडीज बेंज आणि आणखी दोन गाड्या उभ्या होत्या. तिच्या दोन्ही मुलांची लग्न होऊन दोघं परदेशी स्थायिक झाली होती. आम्ही लहानपणापासूनच्या मैत्रिणी असल्यामुळे आम्ही एकमेकींच्या घरी मनमोकळेपणानं वावरत असू. कोणताही परकेपणा मनात न ठेवता. मी शालिनीच्या घरात शिरल्यावर तिला शोधत शोधत तिच्या ड्रेसिंग रूममध्ये पोहोचले. ती अजून तयार नव्हती म्हणून मी तिला रागावले, पण तिला मात्र मला पाहून खूप आनंद झाला. ये ना, ए, माझं आवरलंच आहे. तिच्या हातात दागिन्यांची पेटी होती. त्यातील एक साखळी गळ्यात घालत ती म्हणाली, आपण कितीही दागिने विकत घेतले तरी ते इतरांना दाखवल्याशिवाय कधीही राहू नये, नाहीतर आपले दागिने घेऊन काही लोक पळून जाणार नसतात. शालिनीनं एक चंदनी पेटी काढून माझ्यासमोर ठेवली. ती दागिन्यांची पेटी होती. तिनं ती उघडली. खिडकीतून झिरपणारी सूर्याची किरणं त्या दागिन्यांवर पडली आणि त्या लखलखाटानं माझे डोळे दिपून गेले. कितीतरी हिऱ्यांच्या अंगठ्या, हिऱ्याच्या बांगड्या, रत्नजडित हार, सोन्याचे दागिने जणू काही परस्परांशी सौंदर्याच्या आणि किमतीच्या बाबतीत स्पर्धा करत असलेले. शालिनीनं हिऱ्याच्या बांगड्यांची जोडी उचलली आणि उत्साहानं म्हणाली, सांग बघू याची किंमत काय असेल ते. मला नाही हं त्यातलं काही कळत. मी कधी दागिन्यांच्या दुकानात नोकरी केलेली नाही. मी माझं अज्ञान उघड करत म्हणाले. तिनं माझी कीव केल्यासारखं माझ्याकडे पाहिलं आणि त्याच उत्साहात ती पुढे बोलत राहिली. आयुष्यात चांगल्या गोष्टींचा उपभोग घ्यायला शिकलं पाहिजे. या बांगड्या मी गंजम डायमंड शॉपमधून पाच लाखाला घेतल्या. याचं डिझाईन अरेबियन आहे. तिनं त्यानंतर आणखी एक बांगड्यांचा जोड बाहेर काढला. या बांगड्या बघ, उत्तरेतील एका राजघराण्याकडून मी खरेदी केल्या आहेत. हा एक अँटिक नमुना आहे. यासाठी मी किती पैसे मोजले असतील जरा कल्पना तरी कर. पण माझं उत्तर काय असणार हे तिला समजलं असावं म्हणून तिनं उत्तराची वाटही न बघता स्वतःच किंमत सांगून टाकली. दहा लाख. पण मला वाटतं खरं तर मला त्या स्वस्तच मिळाल्या. हा रत्नजडित हार बघितलास? मुघल ए आझम सिनेमात मधुबालानं हुबेहूब हा असाच हार गळ्यात घातला होता, आठवतंय? तो सिनेमा बघायला आपण कॉलेजातून तास बुडवून गेलो होतो. या दागिन्यांच्या प्रदर्शनातून माझं मन निघालं ते थेट कॉलेजच्या दिवसांकडे गेलं. तेव्हा आम्ही तास बुडवून कितीतरी सिनेमे बघितले होते. ते दिवस कधी संपणारच नाहीत असं त्यावेळी मला आणि माझ्या मैत्रिणींना वाटायचं, पण वास्तवात मात्र ते संपून गेले. शालू, काही दिवसांपूर्वी नवा मुघल ए आझम रिलीज झाला, तो तू पाहिलास का गं? पण शालिनीचं माझ्या बोलण्याकडे लक्ष नव्हतं. ओ, तो जुना झाला सिनेमा. अलीकडे मला वेळच नसतो. पण काय गं, माझ्या दागिन्यांचा संग्रह तुला आवडला नाही? तिनं आपली एवढी संपत्ती माझ्यासमोर खुली करून ठेवली होती, पण मला त्यात काहीच रस नव्हता. ते पाहून ती थोडी हिरमुसली. शालू, चल लवकर तयार हो बघू. तिकडे रुद्राणी वाट बघत असेल आणि आपल्याला मालूच्या घरी पोचायला वेळ होईल. शालिनी उठून साड्यांच्या कपाटापाशी गेली, पण कुठली साडी नेसावी तेच तिला कळेना. आजच्या प्रसंगाला नेसण्यासाठी माझ्याकडे योग्य साडीच नाही. काही साड्या अतिच भपकेबाज आहेत तर काही फारच साध्या आहेत. मी कोणती साडी नेसू? तुला काय वाटतं? त्यावर काय उत्तर द्यावं ते मला कळेना. मी म्हणाले, लाल साडी नेस. ते ऐकून ती माझ्यावर चिडली आणि रागानं लालबुंद झाली. कुठला लाल रंग? मिरचीसारखा लाल, टोमॅटोसारखा लाल, रक्तासारखा लाल की बीटरूटसारखा लाल? मी काहीतरी म्हणायचं म्हणून म्हटलं, बीटरूटसारखा लाल. माझं उत्तर ऐकून ती निराश झाली. अगं, नेमका तोच रंग माझ्याकडे नाही. मी हरीशला किती वेळा सांगितलं, माझ्यासाठी मुंबई नाहीतर दिल्लीहून बीटरूटसारख्या रंगाची साडी आण, पण तो कधी ऐकतच नाही माझं. बायका मध्यम वयाच्या झाल्या ना की पुरुष त्यांच्याकडे कधी लक्षच देत नाहीत.
तिनं आपलं उगीचच एक वाक्य टाकलं आणि माझी प्रतिक्रिया आजमावण्यासाठी माझ्याकडे पाहिलं. कारण नसताना बिचाऱ्या हरीशलाही दोष दिला. मी मात्र त्यावेळी घड्याळात बघत होते. अखेर कसंबसं मी तिचं मन वळवलं आणि ती लाल मिरचीच्या रंगाची साडी व त्यावर मॅचिंग दागदागिने घालून एकदाची तयार झाली. माझ्या मनात आलं, आज जर एखाद्या चोरानं हिचे हात आणि डोकं कापून नेलं तर नक्की दहा लाखाची त्याला प्राप्ती होईल. रुद्राणी आमची वाट पाहत पोर्चमध्ये उभी होती. तिनं सुती पांढरी साडी नेसली होती. तिच्या अंगावर एकही दागिना नव्हता. शालू माझ्या कानात कुजबुजली, रुद्राणीच्या नवऱ्याचं ठीक चाललंय ना, जरा बघ तिच्याकडे. तिनं बहुधा पतीचं कर्ज फेडण्यासाठी आपले सगळे दागिने विकलेले दिसतात. तिचे डोळे आणि चेहरासुद्धा उदास दिसतोय की नाही ग? कदाचित ती रडत बसली असेल. पण तिचं हे बोलणं मात्र मी साफ धुडकावून लावलं. काहीतरी बोलू नकोस. कालच तिच्या पतीनं माझ्याजवळ सुनामीग्रस्तांच्या मदतीसाठी दहा लाखांचा चेक दिला आहे. त्यांचं अतिशय छान चाललंय हे मला माहीत आहे. पण रुद्राणीचे डोळे आणि चेहरा उदास दिसत होता हे मात्र मला मान्य करावंच लागलं. रुद्राणी गाडीत बसली. मी तिला विचारलं, रुद्राणी, तुझे डोळे लाल आहेत, चेहराही उतरलेला दिसतो, काय झालं ग? काल रात्री मी बेल्लारीहून बंगलोरला आले. मला धुळीची ॲलर्जी आहे, झोपही नीट झाली नाही, औषध चालू आहे. आता माझं लक्ष गेलं तर शालूचा चेहरा जरा पडला होता. तरी पण तिच्या मनातल्या सर्व शंका व्यवस्थित दूर कराव्या म्हणून मी मुद्दामच रुद्राणीला म्हणाले, रुद्राणी, तू आज काही सोन्याचे दागिने वगैरे नाही घातलेस? रुद्राणी हसली आणि म्हणाली, जसा प्रसंग असेल तशी वेशभूषा असावी. आज आपण मैत्रिणी साध्यासुध्या जेवणासाठी भेटणार आहोत. शिवाय माणसाचं सौंदर्य त्याच्या चेहऱ्यावरील जे तेज असतं त्यातच असतं, ते काही दागिन्यांमध्ये नसतं. आपलं वय जसं जसं वाढत जाईल तसे आपण जर जास्त दागिने घालू लागलो तर आपण कुरूप दिसू लागतो. शिवाय मालिनीच्या पतीचा व्यवस्थित जम बसलेला नाही, त्यांची परिस्थिती एवढी चांगली नाही हे माहीत असूनसुद्धा मी जर फार जास्त दागिने घालून गेले तर मी श्रीमंतीचा बडेजाव मिरवते आहे असं मालिनीला नाही का वाटणार? त्याचं तिला जास्तच वाईट वाटेल. नेहमी आपल्या बरोबरीच्या लोकांमध्ये वावरत असताना आपल्याला जास्त मोकळेपणा वाटतो, पण आपल्यापैकी कोणीच आपल्या परिस्थितीचा एकमेकांशी तुलना करू नये अशी माझी इच्छा आहे. पैसा, संपत्ती या गोष्टी काळानुसार येतात जातात, पण खरी घट्ट धरून ठेवायची असते ती मात्र मैत्री. मी शालूकडे पाहिलं. तिचा चेहरा अंगावरील साडीच्या रंगाचा मिरचीसारखा लाल झाला होता.